नमस्कार, मी अरविंद भैयाजी हजारे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये 1987पासून कार्यरत असून, जेव्हा की पक्षाचं काम उमरेड शहरामध्ये काहीच नव्हतं, त्यावेळी मी पक्षाच्या कामात गुंतलो आणि 1987पासून तर आज 2025पर्यंत गेली 38 वर्षे मी सातत्याने भाजपचं काम करीत आलेलो आहो. मागील 2012मध्ये माझी धर्मपत्नी यांना मी भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणुकीमध्ये उभे केलं होतं. तेव्हा 2012मध्ये आम्हाला अपयश आलं, पण आम्ही सातत्याने जनतेच्या सेवेमध्ये असल्यामुळे आम्हाला 2017मध्ये परत आम्हाला निवडणुकीमध्ये आम्ही उभं राहिलो आणि आम्हाला यश संपादन केलं आम्ही. त्यामध्ये आम्ही 2017पासून तर 2025पर्यंत सतत जनतेच्या संपर्कात राहून जनतेची कामे करून वार्डातील अनेक विकासाची कामे आम्ही केलेली आहे. परंतु आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीने यावेळेस आम्हाला उमेदवारी दिली नाही.
नमस्ते, मैं गोलू भैया जयसवानी भारतीय जनता पार्टी का 35 साल से कार्यकर्ता हूँ, कार्यकर्ता था। मुझे प्रभाग नंबर 8 से टिकट सब हो जाने के बाद रात को 12, 12:30 बजे मुझे मैसेज आया कि आपकी टिकट काट दी गई है और ऐसे किसी सदस्य को दी गई है जिन्होंने कभी ज़िंदगी में बीजेपी का कोई काम नहीं किया, जबकि बीजेपी ऐसी पार्टी है कि सब निष्ठा से एकवंत चलते हैं और उसके बावजूद भी जब सब सर्वे में मैं सबसे आगे था, हर चीज़ में मैं आगे था, पर मुझे कोई रीज़न न बताते हुए मेरी टिकट काट दी गई है। मैं भारतीय जनता पार्टी के लिए जो 35 साल से काम कर रहा था, पूरा उमरेड शहर मुझे जानता है कि हाँ, ये सच्चा कार्यकर्ता है बीजेपी का और सच्चे दिल से हम तन मन धन से जो जुड़े हुए थे। मैंने भारतीय जनता पार्टी के लिए बहुत सारी केसेस भी अपने ऊपर ली है, जेल भोग के आया हूँ और बहुत सारे काम मैंने भारतीय जनता पार्टी के लिए किए हैं। मगर इस वक्त ऐसी पोजीशन में है, जो टिकट दे रहे थे उनको भारतीय जनता पार्टी के बारे में एक रुपए का भी नॉलेज नहीं है। ये भी ज्येष्ठ अभी 7 महीने 10 महीने हुए जो आए हुए हैं और इन्होंने ही मतलब मेरी टिकट काटी है। जितने भी निष्ठावान कार्यकर्ताओं के साथ ऐसे हुआ है, बहुत सारे लोगों ने जो इस्तीफा दिए हैं, कोई अपक्ष लड़ रहे हैं या जो भी है, हम उनके साथ रहेंगे और उनका साथ देंगे।
नमस्कार, मी धनंजय अग्निहोत्री, माजी नगरसेवक, नगर परिषद उमरेड. 2007 ते 2017 दरम्यान मी 10 वर्ष कंटिन्यू नगरसेवक होतो या प्रभागामध्ये. मागील निवडणुकीत मला अपयश आलं, परंतु या निवडणुकीत मी नव्या दमानं माझी धर्मपत्नी सौ धनश्री धनंजय अग्निहोत्री हिचा उमेदवारी अर्ज शिंदे गटाकडून शिवसेना यांच्याकडून मी दाखल केलेला आहे आणि मी शिंदे गटासोबत म्हणजे शिवसेनेसोबत मी नेहमीसाठी राहील. त्याचप्रमाणे आमचे नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ शालिनी सोनटक्के आणि त्यांचे पती श्री दिलीपभाऊ सोनटक्के यांनी ज्या पद्धतीनं इथे शिंदे सेनेत आम्हाला सामील करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी निखिल जगदीशराव रहाटे, मागील 15 ते 17 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहो. माझा भाऊ युवा मोर्चाचा अध्यक्ष राहिलेला आहे, मी युवा मोर्चाचे उपाध्यक्ष राहिलेला आहो. आम्ही पक्षाशी निष्ठावानपणे, प्रामाणिकपणे पक्षासोबत आतापर्यंत राहिलो. पण पक्षश्रेष्ठांना काही असे लोकांची आवश्यकता आहे जे राजा बोले आणि दाढी हाले, असे आम्ही नाही. त्यामुळे आमची तिकीट डावलण्यात आली. अजून पक्षश्रेष्ठांनी आज उमरेडात जे राजकारण चालू आहे, इनकमिंग आउटगोईंग राजकारण होतातच, इलेक्शनमध्ये हे सर्व घडामोडी घडतात, पण रात्री 12-12, 12:30 वाजता लोकांना बोलवून तिकीट देणे हा काही योग्य प्रकार मला वाटला नाही. त्यातल्या त्यात पक्षासाठी झटणारे असे खूप कार्यकर्ते माझ्या नजरेत, जसं तुषारजी ढोरे, गोलूभाऊ जयस्वानी, अजून सुजितजी कुरुटकर, असे भरपूर कार्यकर्ते, दिलीपजी सोनटक्के आमचे, हजारेजी, खूप सारे लोक असे आहे ज्यांना डावलून पक्षांनी कुणालाही तिकीट देण्याचं काम केलं. त्यातल्या त्यात पक्षामध्ये अंतर्गत विरोध खूप, ग्रुप लॉबिंग चालू झाली आहे का हा माझ्या जवळचा, हा माझ्या जवळीचा, हा माझ्या जवळीचा, असे खूप प्रकार मोठ्या प्रमाणात पक्षात चालू आहे. त्यामुळे पक्षाला खूप घात होणार आहे असं मला तरी वाटते.
स्टार्ट.
नमस्कार, मी सुजित हरिभाऊ कुरुटकर, कावरापेठ प्रभाग क्रमांक 6मध्ये अपक्ष उमेदवार आहे. मागील 13 वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. मागील काही काळापासून मी अलग अलग पद भोगविले आहे त्याच्यात आणि मी सर्वात आधी मी 2013पासून मी या पक्षाला जुळलेला आहे. ते 3 वर्ष मला कोणतेही पद दिले नव्हते. 2013मध्ये मला पद देण्यात आले, युवा मोर्चा महामंत्री. त्यानंतर मला OBC आघाडी अध्यक्ष बनवण्यात आले. OBC आघाडी अध्यक्ष असताना मी नागपूरमध्ये कित्येक आंदोलनासाठी OBCसाठी मी लढलो आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मी कित्येकदा आंदोलन केले OBCसाठी. त्यानंतर मला आपल्या संपर्क प्रमुख बनवण्यात आले. त्यानंतर मला युवा मोर्चा अध्यक्ष बनवण्यात आले. आता मी महामंत्री, भारतीय जनता पार्टी उमरेड शहराचा महामंत्री आहे. आणि या एवढ्या काळात जे पण इलेक्शन झाले त्याच्यामध्ये मी सतरंजा उचलत राहिलो, झेंडे पकडत राहिलो. खासदारकीच्या इलेक्शन झालं, आमदारकीच्या इलेक्शन झालं, मी अग्रेसर राहून मला असं वाटत होतं की हे इलेक्शन माझ्याच आहे, कोणी आमदाराच्या नाही, खासदाराच्या नाही. मी स्वतः आमदार खासदार आहे म्हणून मी त्या पक्षासाठी लढत राहिलो, झटत राहिलो. वर्षानुवर्ष मी पक्षासाठी झटलो, समाजासाठी समाजकार्य केले, सर्व काही करून पण आज पक्षाने या निष्ठावान कार्यकर्त्याची इज्जत नाही केली आणि बाहेरील आलेल्या नवीन माणसांना, पैसेवाल्या माणसांना यांनी तिकीट दिली.